भारताच्या महाराष्ट्र राज्यातील उत्तर कोकणातील पालघर जिल्ह्याच्या समुद्रकिनारी Satpati, Murbe, नांदगाव, नवापूर, केळवा, वडरई, उच्छळी, दांडी अशी अनेक कोळ्यांची गावे वसलेली आहेत. आमचा जन्म इथेच झाला, आमचं आयुष्यही इथेच जाणार आहे. आमच्या हातातील जाळं, आमच्या बोटी हेच आमचं वैभव आणि हेच आमचं उदरनिर्वाहाचं साधन आहे. आणि ह्याच कोळी बांधवांची मी लेक आज इथे होणाऱ्या J S W Port या प्रकल्पाला माझा ठाम विरोध मांडण्यासाठी उभी आहे. सर्वप्रथम आम्ही विकासाला विरोध करत नाही. देश पुढे गेला पाहिजे हे आम्हालाही पटतं, पण विकास जर आमच्या अस्तित्वावर घाव घालत असेल, आमच्या मुलांच्या भविष्यावर काळोख आणत असेल तर आम्ही गप्प बसणार तरी कसे? नवापूर आणि दांडी गावातील खाडीत तसेच समुद्रात एम I D सीमधून सोडलेल्या दूषित रसायनांमुळे तिथलं एकेकाळचं स्वच्छ पाणी आज काळ्या गटारात बदललेलं आहे. मासे मरून वर तरंगतात, दुर्गंधीमुळे श्वास घेणं कठीण झालं आहे. घिवली गावात ऑटोमिक पॉवर सेंटरमुळे रेडिएशनचा परिणाम आज सजीवांवर होत आहे. गावकऱ्यांना गाव सोडून स्थलांतर करावं लागत आहे. आज जर हे इथे झालं तर उद्या आमच्या Satpati, Murbe, नांदगावचं काय होणार? जे एस डब्ल्यू इन्फ्रास्ट्रक्चर नावाची प्रायव्हेट कंपनी मुरबे येथे बारा महिन्याचं मोठं मालवाहतूक बंदर उभारू इच्छिते. सुमारे वीस ते पंचवीस जहाजे थांबू शकतील अशी दहा किलोमीटर लांबीची भिंत समुद्रात बांधली जाणार आहे. तिचे नाव आहे ब्रेक वॉटर वॉल. भरतीच्या वेळी येणारं समुद्राचं पाणी त्या भिंतीला अडकलं जाणार आणि याचा थेट परिणाम आमच्या खाडीवर, किनाऱ्यावर, आमच्या घरावर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या मासेमारीवर होणार आहे. नेव्हिगेशनल चॅनलला नो फिशिंग झोन घोषित होईल, म्हणजे आमच्या बोटी ज्या ठिकाणी रोज जातात त्या रस्त्याचाच बंदोबस्त. भरतीच्या पाण्यामुळे गाळ साचेल, मासे किनाऱ्यावर येणं बंद होतील. समुद्रात कोळसा, रसायनं, गॅस उतरत असेल तर जे पाणी विषारी होईल त्या पाण्यात मासे राहणार तरी कसे? आणि जर मासे नाही मिळाले तर आम्ही कोळी जगणार तरी कसे? J S W Murbe Port हे खाजगी बंदर प्रकल्प आहे. ते आपले पोट भरून स्वतःची पिढी सुरक्षित ठेवणार, पण आमच्या पिढ्यांचा बळी घेऊन? देशाच्या विकासाला आमचा विरोध नाही, पण विकास करताना पर्यावरणाचा आणि कोळी बांधवाचा विनाश होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आपल्या महाराष्ट्राचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य घडवलं तेव्हा घाटाच्या खाली तलवारी नसल्या तरी उलट्या धारांच्या कोयत्यांनी रखवालदारी करणारा माझा Koli Samaj होता. आमचा इतिहास हेच सांगतो, आम्ही माघार घेत नाही, आम्ही लढतो. आज पुन्हा तीच वेळ आहे, हीच वेळ आहे आमचा व्यवसाय वाचवण्याची, आमचं अस्तित्व टिकून ठेवण्याची. मी कोळी बांधवांची लेक आहे, माझा आवाज कोणी दाबू शकत नाही. विकास होऊ द्या, पण आमच्या विनाशावर नाही.
हा फक्त भाग एक आहे. भाग दोनमध्ये आपण बघणार आहोत कोळी बांधवांवर नेमका कोणता अन्याय चालू आहे, किनाऱ्याचा हा साजिरा हक्क कसा हिरावला जातोय, समुद्र किनाऱ्यावर बंद होणाऱ्या पोर्ट्समुळे निसर्गावर आणि आपल्या पोटावर कसा घाला पडतोय सविस्तरपणे, कारण ही लढाई अजून सुरूच आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आपल्या कोळी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मच्छीमार.